आमदार राहुल ढिकले यांनी जेलरोड येथील लोककवी वामनदादा कर्डक स्मारकाला भेट दिली आहे. वामनदादा कर्डक स्मारकाचे राहिलेले काम आपण लवकरच पूर्ण करून लोकार्पण करण्यात येईल अशी माहिती आमदार राहुल ढिकले यांनी दिली आहे. लोककवी वामनदादा कर्डक येथील स्मारकात राहुल ढिकले आले होते. जेलरोड येथील लोककवी वामनदादा कर्डक स्मारकाची पाहणी केली. यावेळी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे प्रदेशाध्यक्ष गणेश उन्हवणे उपस्थित होते. अनेक वर्षांपासून स्मारकाचे काम रखडले आहे. स्मारकाला उतरती कळा लागली आहे. गणेश सोनवणे यांनी स्मारकात मोडकळीस आलेल्या कामांची माहिती आमदार दिघे यांना दिली आहे. स्मारकातील काम लवकरात लवकर पूर्ण करून द्यावे असे गणेश उन्हवणे आणि शशी उन्हवणे यांनी आमदारांना सूचित केले. वामनदादा कर्डक स्मारकाचे उर्वरित काम त्वरित पूर्ण करावे अशी मागणी करण्यात आली आहे. आमदार राहुल ढिकले यांनी लवकरच येत्या काळामध्ये जिल्हा नियोजन बैठकीत मुख्यमंत्री आणि स्वतःच्या निधीतून तातडीची निधी उपलब्ध करून देतो आणि तात्काळ कामाची सुरुवात करण्याचे उपस्थितांना आश्वासित केले.
उपस्थित असलेले मार्गदर्शक, मोठे बंधू जे कायम मला मदत करतात असे गणेशभाई उन्हवणे, शशीभाई उन्हवणे, सर्व मान्यवर भाई आहेत. खरं तर आत्ता भाई जेव्हा बोलत होते तर त्यांच्यातला जो कार्यकर्ता आहे तळागाळातला, ज्याला ह्या सगळ्या गोष्टींबद्दल एक तीव्र भावना आहे आणि ह्या भागाचा कुठेतरी विकास करायला पाहिजे. वामनदादा कर्डकांचं विचाराचं जे आहे ते परत ते विचार नवीन पिढीकडे गेले पाहिजे, जेणेकरून आपला समाज हा सुधारेल, त्या चांगल्या वाटेवर जाईल, अशा भावनेतून त्यांनी जी भावना व्यक्त केली ते खरंच असे कार्यकर्ते जे आहे त्यांची आज समाजाला गरज आहे. कारण आपण येतो पाहतो, आजची नवीन पिढी येते, तो चार पोरांमध्ये बसते, एखादा कार्यक्रम करतात आणि घरी जातात. आणि जेव्हा आपण विचारतो की कार्यक्रम काय केला तर त्याचा इतिहास भूगोल त्यांना सांगतो. फक्त स्वतःचे फोटो, वर्गणी आणि नाचायचं म्हणून ते कार्यक्रम करत असतात. परंतु एखाद्या व्यक्तीविषयी, एखाद्या समाजाच्या आपल्या जे महान लोक झाले त्यांच्याविषयी एवढ्या डीप कल्पना, त्यांच्या कविता पाठ असणं, त्यांचे विचार पाठ असणं हे खरंच एक अभ्यासू व्यक्तिमत्वाचं काम आहे. आणि मला वाटतं गणेशभाई आणि शशीभाई हे समाजाच्या मध्ये किती लोकांमध्ये मिक्स झाले याचं उत्तम उदाहरण आहे.
यावेळी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष शशी उन्हवणे, ज्येष्ठ साहित्यिक साराभाई वेळुस्कर, हरिभाऊ जाधव, भैया बाहेती, नितीन पगारे, प्रदीप वीर, गिरीश जगताप, सुखदेव वारडे, रामा शिंदे, सुधीर पगारे, जावेद शेख, बिलाल शेख, मोबिन खान, आबिद शेख, शाहरुख खान, शादाब शेख, रवी पगारे, शिरीष गांगुर्डे, दर्शन पगारे, शरद सोनवणे, प्रशांत पाटील, गोविंद शिंगारे, नवनाथ माने, मुरली कोळे, मनोज अहिरे, सुनीता कर्डक, मुक्ता खर्जुल, अलका निकम, लक्ष्मी गडगडे, निर्मला सोनवणे, गयाबाई काळे अशा अनेक महिला आणि पुरुष कार्यकर्ते गायक कलावंत उपस्थित होते. The Hind न्यूजसाठी सतीश रुपवते, नाशिक.